जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुज दास श्रीमान गट्टू वेणु गोपाल स्वामी इंग्रजीत केलेला श्रीमंत भगवद्गीतेचा गीतेचा मराठी भावार्थ अध्याय अकरा विश्वरूप संदर्शन योग श्लोक एकोणतीसावा यद्धा प्रदीपं ज्वेलनं पतंग

गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत ह्यामध्ये अर्जुन श्रीकृष्णांची प्रार्थना करत आहे हे श्रीकृष्णा ज्याप्रमाणे अत्यंत वेगाने पतंग जळता अग्नीत उडी टाकून प्राणत्याग करतात त्याचप्रमाणे हे सर्व राजे अतिवेगाने तुमच्या मुखात केवळ नाशासाठीच प्रवेश करत आहेत अशा प्रकारे अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांच्या वैश्विक रूपात पाहत असलेल्या सर्व दृश्यांचे वर्णन करताना श्रीकृष्ण परमात्म्यांची प्रार्थना करत आहे या संपूर्ण विश्वाला श्रीमद नारायण यांचे शरीर मानण्याचा प्रयत्न करूया आणि या संपूर्ण विश्वात सर्वत्र श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमद नारायण यांचे अस्तित्व जाणण्याचा प्रयत्न करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना अर्जुनाचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया यथा प्रदीप्तं ज्वलनं पतङ्गा विशन्ति नासाय समृद्धवेगाः तथैव नासाय विशन्ति लोकाः तवापि वक्त्राणि समृद्धवेगाः श्रीमद्भगवद्गीते च सम्पूर्णसा श्रीकृष्णपरमात्मन्ये अर्ध अष्ट आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवत गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा करिष्ये वचनं तव श्रीमन्नारायण मी तुमच्या सूचनेनुसार वागेन यथा प्रदीप्तं ज्वलनं पतङ्गिना साय समृद्धवेगाः तथैव नाशाय विशन्ति लोकाः तवापि वक्त्राणि समृद्धवेगाः यथा प्रदीप्तं ज्वलनं पतङ्गा विशन्ति नासाय समृद्धवेगाः तथैव नाशाय विशन्ति लोकाः तवापि वक्त्राणि समृद्धवेगाः